रोजच्याप्रमाणे आजही आम्ही फिरायला सकाळी गेलो होतो. कुत्रे अचानक अं, सगळे थांबले, वास घ्यायला लागले. म्हणलं काय बाबा आहे, बघितलं तर गावरान पिल्लू. म्हणलं इतक्या लांब गावरान पिल्लू कसा आला असेल? म्हणलं कुणी आणून सोडला असेल किंवा त्याची आई याच्या जवळपास असेल. त्या तब्येतीहून तो वाटू लागला हे कार्यकर्ता उपाशीच आहे. काल आम्ही आलतो, काल नव्हता, बहुतेक ह्यांनी आज उद्यामध्ये सोडला असेल कोणतरी किंवा त्याच्याकडे माय घेऊन आली असेल. त्या अनुषंगाने आम्ही पुढे निघालो, ते आमच्या मागा मागाच यायला लागला. साहजिकच अं, भुक्याला होता, त्याच्यामुळं आमच्याकडे त्याची अपेक्षा होती, त्यामुळं आमच्या मागं मागं येऊ लागला. आता आम्ही बी काही खायला आणलं नव्हतं, म्हणलं माय येईन त्याची आणि त्याला खाऊ घालीन म्हणून आम्ही गेलो. ज्यावेळेस रिटर्न येलो त्या टायमाला ते काहीतरी गवतावरचं खायला दिसायला लागला. मग सारीकडे बघितलं तर परीकून सगळीकडून डोंगर आहे. आता इकडं त्याची आई यायची असती तर अर्ध्या घंट्यात आली पण असती. जर कदाचित ह्याला इकडं ठेवावं तर उद्यापर्यंत व्याकुळ होऊन ते मरून पण जाईल. मग कोमलनं त्याला घेतलं, चला म्हणले आपण घरी घेऊन जाऊया, व्यवस्थित खाऊ पिऊ घालू आणि कुणाला तरी पुन्हा घेऊन जाते कुणी ना कुणी. खाली बघितलं तर ते शेण खाऊ लागला. साहजिकच त्याची आई जवळपास नसेल म्हणलं, आता धरला. आता म्हणलं ह्याचं पोटाचं पहिलं प्रथम बघून घेऊ. घरी घेऊन आलो आम्ही मस्तपैकी. उगं आपल्याकडे भरपूर आहे तर एका दुसरा आपल्याकडे सपात बी खाऊ घातला मस्तपैकी उगं. आता आपल्याकडं ज्यावेळेस तब्येत वगैरे चांगली होईल ते उगं योग्य सुधरल, किंवा ज्यांना अपेक्षा आहे ह्या जातवान कुत्र्या सांभाळण्यापेक्षा हे खरा गरजवंत हे गावरान आहे. जर कुणाला पाहिजे असेल तर घेऊन जा किंवा मला संपर्क करा. मस्त छान आहे, एकदम खुश झाली पार्टी, एकदम डॅन्स करून उलिसा दाखवला मला ह्याने, एकदम घारुळे डोळे वगैरे एकदम भारी. कुणाला लागला तर मला कळवा. ओके, धन्यवाद.